संसदेत जनतेच्या न्याय हक्काचे प्रश्न मांडताना द्वेषपूर्ण भावनेतून इंडिया आघाडी घटक पक्षातील खासदारांचे निलंबन करण्यात आल्याचा निषेध व्यक्त करून निलंबित खासदारांचे निलंबन रद्द करावे अशी मागणी करीत राष्ट्रपतींना शिरपूर येथे प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी प्रमोद भामरे यांच्यामार्फत शुक्रवारी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव गट, भाकप, भारतीय किसान सभा आदी इंडिया आघाडीचे घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य. आज संपूर्ण देशामध्ये इंडिया आघाडीने आंदोलनाचे शस्त्र पुकारलेलं आहे. ठिकठिकाणी जिल्हा, तालुका पातळीवर निदर्शन केले जात आहे. इंडिया आघाडीची एकोणीस डिसेंबरला जी बैठक झाली त्याच्यात हा निर्णय घेण्यात आला. त्याचे मुख्य कारण असं की हा संसद भवनामध्ये विरोधी पक्षांना बोलू देत दिलं जात नाही. एक एक करत एकशे एकोणपन्नास खासदार अद्याप पावेतो त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्व ह्या इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे खासदार आहेत. त्यांना न ते गैरहजर असताना या देशामध्ये अनेक बिल पास करण्यात आले, लोकशाहीच्या गळा घोटण्यात आलेला आहे. आता पावेतो या भारतातल्या इतिहासामध्ये एवढे खासदार निलंबित होण्याची पहिलीच घटना आहे. म्हणजे याचा अर्थ असा की विरोधी पक्षाच्या त्यांना बोलू द्यायचं नाही ना आपलं काम आपण करून घ्यायचं, असं हे नरेंद्र मोदी सरकारचे धोरण आहे. म्हणून आज आम्ही या शिरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना यांच्या वतीने इंडिया आघाडीतील सर्व पक्ष या केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी सरकारच्या जाहीर निषेध करीत आहोत.